इरसालवाडी दुर्घटनेला एक वर्ष पूर्ण, नातेवाईकांच्या अश्रूंना अनावर. इरसालवाडी दुर्घटनाग्रस्त यांना भावपूर्ण श्रद्धांजली. अश्रूंचा बांध पुन्हा एकदा फुटला. एकोणीस जुलै दोन हजार तेवीस रोजीच्या काल रात्री इरसालवाडीची भयानक दुर्घटना घडून चौऱ्याऐंशी जणांचा मृत्यू झाला होता. त्याला एक वर्ष पूर्ण होत असताना मृत्युमुखी पडलेल्या वारसांच्या नातेवाईकांच्या अश्रूंचा बांध फुटला आणि एकच शांतता पसरली होती. हे भयानक चित्र इरसालवाडी येथील कंटेनर हाऊसमध्ये श्रद्धांजली अर्पण कार्यक्रमात घडली. एकोणीस जुलै दोन हजार तेवीसच्या रात्री इरसालवाडीचा डोंगर कोसळून भूस्खलन झाल्याने चौऱ्याऐंशी जणांचे जीव मातीत गेले, तर त्र्याऐंशी जनावरे देखील दगावली. एकोणपन्नास घरे आणि सात गुरांचे गोठे यांची हानी झाली. या दुर्घटनेला एक वर्ष पूर्ण झाल्याने तात्पुरत्या कंटेनर हाऊस येथे बांधण्यात आलेल्या सभागृहात श्रद्धांजली अर्पण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मृतांच्या आठवणींनी अश्रू अनावर झाले होते. उपविभागीय अधिकारी अजित नैराळे, तहसीलदार आयुब तांबोळी, अप्पर तहसीलदार पूनम कदम, उपअभियंता प्रशांत राखाडे, अपघातग्रस्त मदत टीमचे गुरुनाथ साठेलकर व त्यांची टीम, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, समाजसेवक सचिन ओसवाल, चौक सरपंच रितू ठोंबरे, विस्तार अधिकारी शैलेंद्र तांडेल, पोलीस निरीक्षक मोरे, मंडळ अधिकारी अशोक सुसलादे, तलाठी मुग्धन कावरखे, अभिजित हिवरकर पापटवार, ग्रामविकास अधिकारी एस पी जाधव, मृतांचे वारस व नातेवाईक, मित्रपरिवार, विविध विभागाचे शासकीय अधिकारी, कर्मचारी, चौक ग्रामपंचायत सदस्य, सेवाभावी संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तत्पूर्वी चौऱ्याऐंशी जणांचे सामुदायिक वर्षश्राद्ध करण्यात आले. आपल्या मृतांच्या आत्म्याला शांती, समाधान मिळावे अशी प्रार्थना करताना सर्वांनाच अश्रू अनावर झाले होते. यात जी बावीस बालके आपल्या आईबाबांना मुकले आहेत, त्या मुलांच्या समोर दुःख आणि दुःखच दिसत होते. शून्य नजरेत ही मुले अग्निकुंडाकडे पाहत होती. या अग्निकुंडात आपल्या आईबाबांना बघत होती. यावेळी आपलेल्या नातेवाईक, मित्रपरिवार यांच्यासह शासकीय अधिकारी, कर्मचारी यांनीही दुःख अनावर झाले होते. असा प्रसंग कुणाच्याही जीवनात नसावा अशी प्रार्थना करताना सर्वजण दिसत होते. सध्या ही कुटुंबे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार चौक हद्दीतील डायमंड पेट्रोल पंप येथे कंटेनर हाऊसमध्ये वास्तव्यात आहेत. लवकरच नवीन पुनर्वसन घरात राहण्यासाठी जातील असे उपविभागीय अधिकारी अजित नैराळे यांनी सांगितले आहे.